नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत. तर थंडीमध्ये ही आवर्जून करून बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये साधारणतः अर्धा कप इतकं तूप घेतलं आहे. तूप गरम करून घेतलं आहे. ते मेल्ट झालं की त्यामध्ये साधारणतः एक दोन कप इतकं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग पूर्ण बदलेपर्यंत अगदी खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर साधारणतः पीठ भाजण्यासाठी मला एक दहा मिनिट लागले होते. अगदी मंद आचेवर आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. गॅसची फ्लेम बिलकुलही वाढवायची नाही आहे. अतिशय बारीक अशा फ्लेमवर आपल्याला हे भाजायचं आहे. तर साधारणतः एक दहा मिनिट लागतील आपल्याला. तर तुम्ही बघू शकता रंग आपला जो आहे बदललेला आहे गव्हाच्या पिठाचा. अजून थोडा वेळ परतून घ्यायचे आणि पीठ आपलं चांगलं भाजून झालं आहे, पूर्णपणे रंग बदललेला आहे, अगदी ब्राऊन रंग आलेला आहे आणि खमंग आणि खरपूस असं भाजलेलं आहे. त्याचा जो स्मेल आहे तो पण खूप छान येतो भाजलेला. आणि जे मिश्रण आहे गव्हाच्या पिठाचं तर ते एका परातीमध्ये काढलेलं आहे. आपल्याला सर्व जे जिन्नस आहेत तर त्या परातीमध्येच मिक्स करायचे आहेत. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ आधी त्यामध्ये काढलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये बिलकुल तूप न टाकता खसखस जी आहे साधारणतः एक दोन चमचे इतकी खसखस आहे तर ती भाजून घ्यायची आहे. त्याचाही थोडासा रंग चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. एखादा मिनिट आपल्याला भाजायची, जास्त वेळ भाजायची नाही आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये साधारणतः अर्धा चमचा इतकंच तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये बदाम आहेत थोडेसे तर ते भाजून घेणार आहे. एखादा मिनिट आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच तुपामध्ये काजू टाकायचे आहेत आणि काजूही आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्या त्यानंतर त्याच कढईमध्ये मखाणे आहेत तर ते मखाणे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर याच्यासाठी आपल्याला तुपाचा वगैरे वापर करायचा नाही आहे. ती जी कढई आहे थोडंसं तूप आहे त्यामध्ये, त्यावरच ते भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः एखादा मिनिट भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी साधारणतः एक दोन चमचे इतके मेथीदाणे भाजून घेतलेत आणि हे सगळं मिश्रण, त्यातलं थोडंसं मिश्रण मी तो आधी वाटलं बट त्यामध्ये थोडेसे डिंक टाकायचं राहिला तर तो डिंक चांगला तळून घ्यायचा आहे तुपामध्ये. साधारणतः एक तीन चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये त्या तुपावर ते डिंक फुलेपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा फुललेला आहे डिंक आणि तो डिंक भाजून झाल्यानंतर, तळून झाल्यानंतर आपल्याला जे मिश्रण आहे मखाणे आणि ड्रायफ्रूट्सचं तर त्यामध्येच ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आधी मी त्यातलं अर्धं मिश्रण वाटलं होतं, तर ते वाटून घेतले आणि त्यानंतर जे डिंक तळल्यानंतरचं जे उरलेलं मिश्रण आहे ते डिंकामध्ये मिक्स केलं आहे आणि बघू शकता तुम्ही ते पण मी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तर या पूर्ण प्रोसेसमध्ये गव्हाचं पीठ भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, नाहीतर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर जे मिश्रण आहे ते वाटून झाल्यानंतर आपल्याला चमच्याने ते छान एकत्र करायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ पावडर टाकणार आहे मी. तर अतिशय पौष्टिक असे आपल्याला लाडू बनवायचे, तर गुळाऐवजी साखर टाकली तरी पण चालेल. तर पौष्टिक बनवण्यासाठी मी त्यामध्ये गूळ टाकलेला आहे. तर साधारणतः एक दोन कप इतका गूळ टाकला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अजून थोडे गोड आवडत असतील तर अजून थोडं गूळ पावडर ॲड करू शकता. त्यानंतर त्याचा स्वाद अजून वाढवण्यासाठी साधारणतः एक दोन चमचे इतकी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ आपल्याला किसून घ्यायचं आहे त्यावर. आणि हे मिश्रण परत एकदा छान एकत्र करायचं आहे चमच्याने आणि त्यानंतर ते लाडू चांगले वळता यावेत तर त्यासाठी मी थोडंसं अजून एक पाव कप इतकं तूप टाकणार आहे. खूप जास्त नाही, अगदी पाव कप इतकंच तूप पुरेसं आहे. तर याच्यामध्ये गुळाचा किंवा साखरेचा बिलकुलही पाक केलेला नाही, आपण बिना पाकाचे हे लाडू करत आहोत. अतिशय झटपट होणारे, अतिशय टेस्टी, पौष्टिक आणि थंडीमध्ये अगदी आवर्जून करण्यासारखे हे लाडू आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडतील असे आहेत. तर तूप टाकल्यानंतर मी हाताने परत एकदा ते मिक्स करणार आहे आणि हे आपल्याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये माझ्याकडून सुंठ पावडर राहिली होती, तर ती मी नंतर मिक्स केली आहे सुंठ पावडर त्यामध्ये आणि ते परत एकदा छान मिक्स करायचं आहे. साधारणतः हे मिश्रण जे आहे तर ते थोडं थोडं करून साधारणतः एक तीन ते चार वेळेला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते छान फिरवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते परत एकदा हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व जे मिश्रण आहे तर ते तयार आहे. तर याचे आता साधारणतः एक लहान आकाराचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी ते हाताने छान मिक्स केलेलं आहे आणि त्यातलं थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.